Bhimrao Kadale Patil B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तसंच गृहमंत्री जे देवाभाऊ आहेत या देवाभाऊंनी राजीनामा दिला पाहिजे. प्रचंड लोकांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. त्याचं कारण हे तसंच आहे की महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी थांबताना नाव घेत नाही. पोलीस सगळे हप्तेखोरीमध्ये अडकलेले आहेत. पोलीस प्रशासन सुद्धा कारवाई करायला दजवत नाही. का तर एखादा गुन्हा घडला की शंभर पुढाऱ्यांचे फोन येतात तिथं, त्यातले त्यात सत्ताधारी लोकांचे फोन येतात आणि दाब टाकला जातो, बदलीचं बदली करीन दाखवलं जातं किंवा ईडी सीबीआय अशा संस्था तुझ्या मागे लावल्या जातील, नाहीतर तुझी गडचिरोलीला बदली केली जाईल, अशा धमक्या दिल्या जातात सत्ताधारी लोकांकडनं. आणि त्यामुळं पोलीस प्रशासन बी म्हणतं बाबा आपल्याला काय करायचंय, कुठं आपण जाता तिकडे गडचिरोलीला, उद्या आपली जर नोकरी गेली तर आपण कोणाकडे बघायचं, आपली बायका पोरं कशी जगायची, असं म्हटलं जातं. आणि अशीच घटना बदलापूरमध्ये सुद्धा म्हणजे पाठीमागच्या काळामध्ये घडलेली होती, ती पुन्हा त्याचं पुनर्वसन म्हणजे गुन्हेगारांवरती जाब दबाव कसलाही राहिलेला नाही. मुख्यमंत्री हे फक्त राजकारणामध्ये व्यस्त आहेत, त्याच्यामुळं हे गुन्हेगारीकरण मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये पूर्ण वेळ काम करणारा गृहमंत्री असला पाहिजे असं अनेक वेळा विरोधकांनी टीका टिप्पणी केलेली. आपण अनेक वेळा ऐकलं असेल की विरोधक नेहमी आम्हाला कायमस्वरूपीचा विरोधी गृहमंत्री असावा, चोवीस तास काम करणारा गृहमंत्री असावा अशी मागणी वारंवार करीत होते. परंतु त्याला कुठलीही दाद हे भारतीय जनता पक्ष देत नाही. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच गृहमंत्री आहेत आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये राज्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारीकरण वाढलं गेलेलं आहे की आपण असंख्य प्रकरण आपण पाहिले असतील की त्यांच्याच कार्यकाळामध्ये हे सगळं गुन्हेगारीकरण, की जसं वडू बुद्रुकची दंगल असू द्या किंवा अशा अनेक दंगली असू द्या, अनेक गुन्हेगारी कृत्य असू द्या, हे देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये घडलेलं आहे. तर काल परवा एक दुसरी एक दुःखद अशी घटना घडली की एक चार वर्षाची चिमुकली आहे बदलापूर या ठिकाणी. म्हणजे पूर्वी पण बघा, गेल्या दोन वर्षाखाली बदलापूर या ठिकाणीच एका चिमुकलीवरती अन्याय अत्याचार झाला होता. त्यामध्ये शिंदे याचा एन्काउंटर झाला होता. आपण सगळ्यांनी पाहिलं त्याचे धागे दोरे म्हणजे ते प्रकरण खरं पाहता तर शेवटपर्यंत जायला पाहिजे होतं. तपास नेमकं ह्याच्यामध्ये कोण कोण आहे, कसं झालंय, काय झालंय हे इथपर्यंत जायला पाहिजे होतं. म्हणजे मूळ गुन्हेगार कोण आहे ह्याच्यातला हे शोधणं गरजेचं होतं, परंतु हे शोधलं गेलं नाही. आता तिथल्या त्या बदलापूरच्या प्रकरणामध्ये दोन वर्षापूर्वीच्या जी शाळा होती संस्था चालक, त्या संस्था चालकांना सुद्धा सह आरोपी केलेलं होतं, त्याला सुद्धा सह आरोपी केलं होतं आणि त्याचा तपास सुरू होता. तपास सुरू असतानाच त्या अक्षय शिंदेचा पोलिसांनी जाणीवपूर्वक एन्काउंटर केला की ते प्रकरणच बाहेर नाही आलं पाहिजे. तो संस्था चालक भारतीय जनता पक्षाचा होता म्हणून त्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला गेला असा वारंवार आरोप झाला. कोर्टाने सुद्धा त्याच्यावरती टिप्पणी केलेली आहे, त्या पोलिसांवरती गुन्हे दाखल करा म्हणून सांगितलेलं आहे. आता हे सगळं सरकारच घडवून आणत असतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु ही जी बलात्काराची प्रकरणे जी आहेत या प्रकरणामध्ये सुद्धा हे सगळे मंत्रिमंडळाची लोक आपापल्या माणसांना वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. असंच काहीच आपल्याला त्या प्रकरणात दिसलं. आणि आता पुन्हा त्या बदलापूरमध्ये त्या जो सहआरोपी होता त्याला नगरसेवक केलं होतं भारतीय जनता पक्षानं. लोकांची टीका टिप्पणी झाल्यानंतर त्याला राजीनामा द्यायला लावला, पण नगरसेवक तर भाजपनं केला होता त्याला. आता पुन्हा दोन वर्षांनी तशीच घटना पुन्हा बदलापूरमध्ये घडली आणि एक व्हॅन चालक म्हणजे गाडी चालवणारा माणूस, जे मुलांना ने आण करणारी जे छोटी व्हॅन असते मुलांची, त्या व्हॅनच्या ड्रायव्हरनं हे लैंगिक शोषण एका चार वर्षाच्या मुलीचं केलं. म्हणजे अतिशय भयानक अशा लोकांना गोळ्याच घातल्या पाहिजे, परंतु त्याच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे की खरंच तो त्यात सामील आहे का संस्था चालक काही सामील आहेत. कारण की हे निगरगट्ट निर्लज्ज सगळे राजकारणी सगळे ह्या अशा गोष्टींमध्ये सामील आहेत. आपण पाहिलं की उत्तर प्रदेशमधला सुद्धा तो सेंगर म्हणून एक आमदार भारतीय जनता पक्षाचा, त्याच्यावर सुद्धा अशाच पद्धतीने आरोप आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे आता खासदार आणि आमदार आहेत ह्या शंभरावरती लैंगिक शोषणाचे आरोप आहेत आणि ते सध्या राजकारणामध्येच आहेत. ही लोक सुद्धा म्हणजे आरोप असून सुद्धा हे राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये टिकून आहेत. म्हणजे निर्लज्जपणाचा हा सगळा कळस आहे. तर हे जे प्रकरण काल परवाचं जे बदलापूर मधलं जे घडलेलं आहे, या बदलापूरच्या प्रकरणामध्ये सुद्धा जे पूर्वी जसं झालं अक्षय शिंदे प्रकरणामध्ये तेच सध्या सुरू आहे. त्या गाडी चालकाला पकडलेला आहे पोलिसांनी, त्याला अटक सुद्धा केलेली आहे. परंतु ह्याच्यामध्ये आरटीओनं असं सांगितलं की त्या गाडीला परवानाच नाही मुलं वाहण्याचा, किंवा त्या गाडीमध्ये महिला सेवक नव्हती. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत, आता ती जी शाळा आहे त्या शाळेची सुद्धा जबाबदारी आहे की मुलं ने आण करणाऱ्या ज्या गाड्या आहेत या गाड्यांमध्ये महिला रक्षक आहेत का, सुरक्षा रक्षक आहेत का, हे तपासणं सुद्धा शाळेची गरज आहे. त्याच्यामुळे त्या शाळेच्या संस्था चालक, मुख्याध्यापक ह्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे पोलीस अधिकारी आहे, म्हणजे जो पोलीस स्टेशनचा अधिकारी असेल बदलापूर पोलीस ठाणे पश्चिम, तर त्याच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत येतं हे, त्या पोलीस निरीक्षकावरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचबरोबर जो आरटीओ अधिकारी आहे, ज्या आरटीओ अधिकाऱ्याने ह्या गाड्या तपासल्या नाहीत त्याच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करून त्याला सुद्धा जेलमध्ये टाकलं पाहिजे. आणि महिला बाल कल्याण जो विभाग असतो, ह्या महिला बाल कल्याण विभागावरती सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण की ह्यांची जबाबदारी नेमकी काय आहे? मग फक्त पगारापुरतं आणि भ्रष्टाचारापुरतं पोलिसांनी गोरगरिबांना हानमार करून पैसे वसूल करायचे हितपर्यंत जबाबदारी का त्यांची? फक्त शाळेवाल्यांनी फी भरगच्च वाढवायची आणि पैसे घ्यायचे हितपर्यंत जबाबदारी आहे. वास्तविक पाहता ती शाळा सुद्धा बेकायदेशीर आहे. तिथल्या शिक्षण अधिकाऱ्याला सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे, त्याच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे. तेव्हाच अशा प्रकरणाला आळा बसू शकतो, अन्यथा अशा प्रकरणाला आळा बसणार नाही. राज्याचे गृहमंत्री हे तर असंवेदनशील गृहमंत्री आहेत, त्यांनी सुद्धा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपला राजीनामा दिला पाहिजे. परंतु ते राजीनामा देणार नाही, उलट ते सांगणार की राजकारण करू नका. अशा घटना घडतात आणि प्रत्येक वेळेस ते सांगतात राजकारण करू नका, अशा गोष्टी अनेक घडू द्या. अशा पद्धतीचं हे राजकारण हे देशामधलं आणि राज्यामधलं सुरू आहे मित्रांनो. तर हे प्रकरण जे आहे हे भयानक असं प्रकरण आहे की चार चार वर्षाच्या चिमुकलीवरती जर असा अन्याय अत्याचार जर करत असतील ही लोक, तर ह्या नराधमांना फाशी दिली पाहिजे, परंतु त्यांच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे की ह्याच्या मागं अजून कोण आहेत का चार दोन जण, ह्यांनी आतापर्यंत किती जणांनी हे असं कृत्य केलंय हे सगळं तपासलं पाहिजे आणि ह्या ह्या गिधाडांवरती योग्य ती कारवाई केली पाहिजे. आता राज्याचे उपमुख्यमंत्री काल म्हणले की आम्ही कशी शिक्षा, पण तुम्ही शिक्षा काय देताय, कायदा सुव्यवस्था काय चालवताय, हे सगळं लोकांना कळतंय की तुमच्या तुमच्या लोकांवरती गुन्हे दाखल करीत नाही, फक्त विरोधातला कोणी असेल तर त्याच्यावरतीच गुन्हे दाखल केले जात आहेत. हे सुद्धा सर्वसामान्य माणसाला माणसाच्या सध्या लक्षात यायला लागलेलं आहे. परंतु ही जी अंधभक्ती आहे ही आज नाही उद्याला कमी होईल. आणि आज आमच्या देशातल्या नागरिकांनी सुद्धा किंवा राज्याच्या राज्य राज नागरिकांनी सुद्धा कुठं जरी अशी एखादी गोष्ट घडली तर त्याचा निषेध हा नोंदवलाच पाहिजे. निषेध नोंदवणं गरजेचंच आहे. तर तरच अशा ह्या राजकारण्या लोकांना, निर्धावलेल्या राजकारणी लोकांना, अशा गुन्हेगारांना चाप बसू शकतो, अन्यथा चाप बसणार नाही मित्रांनो. तर बघा, ही बदलापूरची जी घटना आहे ही अतिशय वाईट अशी घटना ही घडलेली आहे. म्हणजे साधारण गेल्या वर्ष दीड वर्षापूर्वीच ही घटना अशी घटना घडली होती आणि तरी सुद्धा पुन्हा ही घटना घडते. म्हणजे अं किती भयानक आहे बघा हे. आता ह्या जो व्हॅन चालक आहे, आता तिथले पोलीस आयुक्त वगैरे काय सांगणार, ते काय सांगणारच नाही ती. आता सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी सांगितलं की बाबा घटनेसंदर्भात माहिती दिली की बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत हा गुन्हा दाखल सुरू आहे आणि त्याचा तपास आम्ही करतोय. परंतु ह्या अशा पोलिसांना सुद्धा ह्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे, तरच कुठंतरी चाप बसेल, अन्यथा चाप बसणं कठीण होईल. तर बघा, वेळीच त्या आरोपीला सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्याचबरोबर ह्या ज्या प्रशासनातल्या ज्या लोकांनी ज्या लोकांनी हलगर्जीपणा केलाय ह्या सगळ्या लोकांवरती सुद्धा गुन्हा दाखल होणं तितकंच गरजेचं आहे बघा मित्रांनो. तेव्हाच ह्या कुठंतरी गोष्टी थांबतील. ज्या ज्या भागामध्ये अशी घटना घडेल तिथल्या पोलीस निरीक्षकावरती निलंबन, सेवेतून बडतर्फ आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया झाली पाहिजे. तसंच जे सरकारी अधिकारी इतर असतात ज्यांची ज्यांची जबाबदारी त्यांच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे, तरच कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टी थांबतील थांबतील. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.